Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणातील मुख्य आरोपींपैकी असलेल्या फरार सासऱ्याला राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना अखेर सातव्या दिवशी पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली होती. अशातच आता पोलिसांनी पुरावे जोडत आरोपींभोवतीचा फास आवळला. फरार झाल्यापासून राजेंद्र हगवणे याने 7 दिवसात वेगवेगळ्या गाड्यांमधून प्रवास केला. 17 मे रोजी राजेंद्र हगवणे हा औंध हॉस्पिटल, मुहूर्त लॉन्स, वडगाव मावळ, पवना डॅम, आळंदी येथे लॉजवर गेला. त्यापूर्वी त्यांनी गाडी बदलली होती. बावधन पोलिसांनी 3 गाड्या जप्त केल्या. यातील एक गाडी सुशील हगवणे यांच्या नावावर आहे, तर थार गाडी संकेत नरेश चौंदे यांच्या नावावर आहे. तसेच पोलिसांनी उशिरा तिसरी गाडी ताब्यात घेतली. ही गाडी राष्ट्रवादीच्या मुळशी तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या तालुका अधिकाऱ्याची आहे. हगवणे बापलेक 18 मेपासून ज्या MH 12 SY 1123 Baleno गाडीतून फरार झाले, ती बलेनो गाडी आशिष शिंदे यांच्या मालकीची आहे. आशिष शिंदे हा राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाचा मुळशी तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष आहे. पवना डॅमवर बंडू फाटक यांच्याकडे गेल्यानंतर राजेंद्र हगवणे याने गाडी बदलली होती. आशिष शिंदेच्या गाडीमधून आरोपींनी पुढचा प्रवास केला होता. मात्र आता आशिष शिंदे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पोलीस आशिष शिंदेंची चौकशी देखील करण्याची शक्यता आहे. थोडक्यात जप्त केलेल्या वाहनामधील 2 कार इतरांच्या नावावर असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे हगवणे आरोपींना फरार होण्यासाठी त्या कार मालकांनी मदत केली का, हा प्रश्न या निमित्ताने उभा राहिला आहे. आरोपी हगवणे कुटुंबियांच्या घरी छापा मारत काल पिंपरी चिंचवड पोलिसांनी हुंड्यात दिलेले चांदीचे भांडे आणि एक चारचाकी वाहन जप्त केले होते. तर हगवणे आरोपींनी पळून जाण्यासाठी तिसऱ्या गाडीचा उपयोग केला होता. पोलिसांचा तपास सुरू असताना पोलिसांच्या हाती महत्त्वाचा पुरावा लागला. Vaishnavi Hagawane यांचा मृत्यू आत्महत्या नव्हे, हत्या असल्याचा संशय बळावला असल्याची माहिती सूत्रांनी दिली. शवविच्छेदन अहवालात अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या होत्या. शवविच्छेदन अहवालानुसार गळ्याभोवती व्रण आणि शरीरावर विविध ठिकाणी गंभीर मारहाणीच्या खुणा आढळल्या होत्या. त्यामुळे Vaishnavi Hagawane यांच्या मृतदेहावर अनेक ठिकाणी जखमांचे व्रण आढळून आले. शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालात मृत्यूचे कारण गळ्याभोवती व्रणामुळे श्वास रोखला गेला असे नमूद करण्यात आले होते. शरीरावर झालेल्या मारहाणीचे स्पष्ट पुरावे समोर आले आहेत. रासायनिक विश्लेषणासाठी वैष्णवीचा VCR तपासणीसाठी राखून ठेवण्यात आल्या असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पोलीस तपासानुसार वैष्णवीवर तिच्या पतीच्या कुटुंबियांनी आर्थिक कारणांसाठी सतत छळ केला जात असल्याचं समोर आलं. लग्नात दिलेली फॉर्च्युनर कार, दुचाकी तसेच 51 तोळे सोने हे तिचे स्त्रीधन आरोपींनी तारण ठेवले होते. मात्र यासाठी वैष्णवीची परवानगी होती की नाही हे अद्याप अस्पष्ट आहे. हुंड्यासाठी छळ आणि जबरदस्तीचा भाग म्हणून सोने बँकेत ठेवण्यात आले का याचा शोध घेतला जात आहे. पोलिसांच्या पंचनाम्यानुसार वैष्णवीला वेगवेगळ्या हत्यारांनी मारहाण करण्यात आली होती. यामध्ये एक प्लास्टिक पाईप वापरण्यात आल्याचं स्पष्ट झालं असून तो घटनास्थळावरून जप्त करण्यात आला आहे. गुन्हा घडल्यानंतर राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे 7 दिवस फरार होते. या कालावधीत ते कोठे होते, कोणाच्या मदतीने पळाले याचा तपास करताना एक धक्कादायक माहिती देखील समोर आली.